हे बघा कोल्हापूर रेल्वे स्टेशन. हां, इथं आलेलो आहे, जरा काम होतं म्हणून चाललोय. कोल्हापूर रेल्वे स्टेशन आहे हे. हे बघा दिसतंय का? थांबा. हे बघा छत्रपती शाहू महाराज टर्मिनल कोल्हापूर, छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर. हां, साऊ भुसावल, भुसावल नाव आहे. चालतंय. आता नऊवारी गडबड गडबड. आता किती वाजता सुटते ही रेल्वे? काय माहिती किती वाजता सुटते, मला जाऊ दे. अगं बाई इकडं आहे की उड्डाण पूल? हा काय आहे उड्डाण पूल पण चालू आहे का नाही कोणाचं? आहे इकडं उड्डाण पूल. महाराजांना इकडे लोक चालल्यात रेल्वे. पहिल्यांदा आले म्हणजे येत असते मी इकडं, पण व्हिडिओ पहिल्यांदाच बनवला इथला मी पहिल्यांदा.
शून्य पाच शून्य छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापुर अहमदाबाद एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक दो पर है.
दो पर है, अटेन्शन प्लीज. ऐकलं ना? ही कोल्हापूर अहमदाबाद भुसावल, भुसावल नाव आहे, भुसावळ नाही, भुसावल, भुसावल. बाळा किती वाजता सुटते रे रेल्वे? किती वाजता सुटते रेल्वे?
नाना नाना.
अरे विचारलं मी किती वाजता रेल्वे सुटते, सांगते ते ती पोर, त्यांना तर कुठलं माहित, मलाच माहीत नाही. उप स्टेशन प्रभा सुटू द्या तिकडं कधीतरी. आता मला कुठं जायचे रेल्वेने, पण म्हणलं चौकशी करूया. हे बघा आता केवढं चालायला लागते कोणास ठाऊक.
ते तेवढे अर्धे पण नाही झाले.
हां, अजून अर्धी पण नाही झाली. जेवढी मगाशी गेली ना तेवढी अर्धी पण नाही झाली रेल्वे. मोठ नेमकं स्टँड दाखवते मी तुम्हाला पुढे गेल्यावर. अरे आज जाऊन बघून येतो का म्हणलं डबा. का रे नाही जात बाळा, बघून ये जा, जा इथं इथपर्यंत जा, जा बघून इथं जा की, इथं जा, इथं जाऊन बघून ये जा, जा चल जा म्हणलं बघून येतं नाही म्हणतोय, भीती वाटते त्याला. बघा छोटी छोटी मुलं.
ती मग अशी विचारलं ना, मला कोणी सांगितलं नाही. दीड वाजता सुटणार आहे बघा ही रेल्वे, दीड वाजता. दीड वाजता आत्ता लावलेली आहे, आता दीड वाजता सुटणार. मला कोणी सांगितलं नाही, तर एका बाईला विचारलं, तिने सांगितलं.
अहमदाबाद एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक दोन वर आहे. कृपया ध्यान दीजिए, छत्रपति शाहू महाराज टर्मिनस कोल्हापुर से अहमदाबाद को जाने वाली
आता बघूया रिक्षाने जायचं. अगं हे तिरुपती बालाजीला जाऊन आले वाटतं, तिरुपती बालाजीवरनं. तिरुपतीवरून आले, तिरुपती.
तिरुपती बालाजी.
होयच की.
तिरुपती बालाजी मंदिर बघितलं. तिरुपती बालाजी
हे बघा हे
स्टेशन बघितलंय.
कोल्हापूरचं रेल्वे स्टेशन. इकडं नाव आहे बघा, तुम्हाला नाव दा. हे बघा, छत्र श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर. शाहू महाराजांचं नाव दिलेलं आहे. पहिलं नाव नव्हतं वाटतं, आत्ता दिलेलं आहे हे नाव. चला आता इथंच थांबूया. इकडं समोर क्रोमा आहे, क्रोमा.